4 फेब्रुवारी 2025, माघ शुक्ल सप्तमी, मंगळवारचा दिवस. या दिवशी आपल्याला सूर्यदेवांचा जन्मदिवस किंवा रवी शनी या पितापुत्रांची भेट एका सणाप्रमाणे साजरी करायची असते. त्यामुळे या दिवसाला म्हणतात रथसप्तमी. धार्मिक मान्यतेनुसार सूर्यदेव आपले पुत्र शनी यांच्या भेटीसाठी सूर्यरथामध्ये आपला गाडीवान किंवा रथाचा सारथी अरुण याच्यासह भ्रमण करतात. माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमीप्रमाणेच सूर्यसप्तमी, अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी ही देखील अन्य नावे आहेत. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आपण पाहताय Delhikar Marathi, भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचा संगम. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे रथसप्तमीची माहिती आणि पूजाविधी माहिती करून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. रथसप्तमीच्या दिवशी साधारणपणे सकाळी 6 वाजेच्या आत उठून घराची स्वच्छता, तीळयुक्त पाण्याने आंघोळ, केस विंचरणे ही कामे व्रतकर्त्या स्त्रियांनी करून घ्या. या दिवशी वाटल्यास केस देखील धुवू शकतात, धुवावेच असा आग्रह नाही. महाराष्ट्रामध्ये सूर्योदय सकाळी 7:08 होईल असे पंचांगामध्ये दाखवलेले आहे. झाडलोट, केस विंचरणे ही कामे सूर्योदयानंतर करणे वर्ज्य असल्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घेऊन त्यामध्ये स्वच्छ पाणी भरावे. पाण्यामध्ये हळदी, कुंकू, लाल फूल, अक्षता, पांढरे तीळ आणि थोडासा गूळ टाकावा. सूर्योदय झाला की पूर्व दिशेला तोंड करून सूर्याकडे पाहत पाहत ओम घृणी सूर्याय नमः असं म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे आणि एक प्रदक्षिणा स्वतःभोवती देखील मारावी. त्यानंतर तुळशीची पूजा करावी. तुळशीला आपण या दिवशी तिळयुक्त पाणी घालू शकतो, त्याचबरोबर हळदी कुंकू, फुलं, अक्षता हे देखील वाहू शकतो. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. तुळशी मातेकडे सौभाग्यप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आणि तुळशीच्या समोर तुम्ही रांगोळीमध्ये या दिवशी अष्टदल कमळ काढलं तर नक्कीच तुम्हाला याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. हे झाल्यावर आपल्याला रथसप्तमीची पूजा मांडायची असते. रथसप्तमीची पूजा तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा तुळशीजवळ मांडू शकता. शक्य नसेल तर घरामध्ये मांडली तरीही चालेल. त्यासाठी एक पाट घेऊन त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे आणि त्यावर सूर्यदेवांचा फोटो किंवा तांब्याचा सूर्य ठेवावा. नसेल तर रांगोळीने सूर्यरथाची एक रांगोळी काढावी, जी तुम्हाला यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं की सूर्यरथाची रांगोळी दाखवा तर तुम्हाला ती पाहून पाहून काढता येईल. रांगोळीने सूर्यरथ काढत असताना त्यामध्ये एक सूर्याचं चिन्ह, त्याचबरोबर सूर्यरथाच्या वर एक ध्वज काढा आणि जमल्यास तुम्हाला कमळ आणि गाडीवान काढता आले तर ते देखील तुम्ही काढू शकता. शक्य नाही झालं तर जेवढं सांगितलं तेवढं काढलं तरीही चालेल.
त्याचबरोबर सूर्यरथाला एक चाक देखील काढावं व त्या चाकाला 12 आऱ्या काढाव्या, जे संवत्सराचं प्रतीक मानलं जातं. खरं तर सूर्यरथाला एकच चाक आहे आणि सूर्यरथ चालवणारा जो सूर्यदेवांचा सारथी आहे किंवा ज्याला आपण गाडीवान म्हणतो किंवा आत्ताच्या भाषेमध्ये आपण त्याला ड्रायव्हर म्हणतो, तर त्या सारथ्याचं नाव आहे अरुण. सूर्यदेवांची सूर्यरथाची हळदी कुंकू, फुलं, अक्षता, पांढरे तीळ, गूळ वाहून पूजा करावी. सूर्यदेवांना 7 प्रकारची धान्य या दिवशी वाहिली जातात, जी 7 वारांचं प्रतीक दर्शवतात. सोमवार ते रविवार हे जे 7 वार आहेत, तर त्या 7 वारांचं प्रतीक म्हणून आपल्याला 7 प्रकारची धान्य तिथे वाहायची असतात. तुम्हाला सुद्धा असं करता येईल. जर एवढी धान्य नसतील तर जेवढी धान्य तुम्हाला उपलब्ध होतील तेवढी वाहिली तरीही चालेल, किंवा तुम्ही 7ही वारांचं एका मागोमाग एक असं वाचन करू शकता, जसं की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा पद्धतीने. यानंतर एक मातीचं बोळकं घ्यायचं. संक्रांत पूजेसाठी आपण जी सुगडं वापरली, तर तुमच्यापैकी बरेच जण विचारत होते या सुगडांचं काय करायचं, या मातीच्या बोळक्यांचं काय करायचं. तर बरेच जण काय करतात, आपण शक्यतो 5 बोळकी घेतलेली असतात एका व्यक्तीसाठी, एका महिलेसाठी, तर मग अजून 3 बोळकी खरेदी करतात. अशा 7 बोळक्यांमध्ये धान्य भरलं जातं आणि तेच सूर्यदेवांच्या पुढे ठेवलं जातं आणि त्यातलं एक बोळकं जे असतं तर त्यामध्ये दूध भरून पुढचा विधी करायचा असतो. पण आता तुमच्याकडे ती बोळकी उपलब्ध नसतील किंवा तुम्हाला बोळक्यांमध्ये ते धान्य भरून ठेवायचं नसेल तर ते तुम्ही डायरेक्ट सूर्यरथावर किंवा सूर्यरथाच्या समोर, सूर्यदेवांच्या समोर वाहिलं तरीही चालतं. आणि एकमेव एक मातीचं बोळकं किंवा एक छोटंसं मातीचं भांडं घेऊन काय करायचं, तर त्या मातीच्या भांड्यावर बाहेरून हळदीचं लेपन करायचं. जसं आपण चुलीवर स्वयंपाक करताना काय करतो, त्या भांड्याचं बाहेरून मातीचं बूड घेतो, जेणेकरून त्यातला जो आतला पदार्थ आहे जो आपण पातेल्यामध्ये किंवा त्या भांड्यात शिजवणार आहोत तो जळणार नाही. तर अशा पद्धतीने खास करून मातीचं भांडं जेव्हा असतं तर ते फुटून जाऊ नये अग्नीने, तर त्यासाठी त्या भांड्याच्या बाहेरून एक मातीचं लेपन करायचं असतं. पण इथे आपण हळदीचं लेपन केलं तरीही चालतं आणि हळदीचं लेपन केलं की त्याच्यावर आपण हळदी कुंकवाचा गंध देखील लावायचा. त्यानंतर त्या बोळक्यामध्ये गाईचं दूध ओतायचं आणि हे बोळकं एक आपण चूल तयार करून जिथे पूजा मांडलेली आहे तिथे एक छोटीशी चूल तयार करून त्याच्यावर गरम करायला ठेवू शकतो, कारण हे दूध आपल्याला उतू घालवायचं असतं. पण तुम्हाला पूजा मांडणीच्या तिथे चूल करून दूध उतू घालवणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये ज्याच्यावर आपण स्वयंपाक करतो ती आपली गॅसची शेगडी असू शकते किंवा मग आपली चूल असू शकते, एखादी इलेक्ट्रिक शेगडी असू शकते.
तर त्यांची एक थोडक्यात हळदी कुंकू वाहून पूजा करायची. तर तो गॅस असेल किंवा शेगडी असेल ती सुरू करून त्या आगीवर आपल्याला ते दुधाचं बोळकं गरम करायला ठेवायचं असतं. रथसप्तमीच्या दिवशी अशा प्रकारे मातीच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या बोळक्यामध्ये दूध उतू घालवल्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते अशी धार्मिक मान्यता आहे. तर तिचं पालन आपल्याला करायचं आहे. घरामध्ये या दिवशी आपण तांदळाची खीर अवश्य बनवावी. जे दूध आपण उतू घालवतो त्यानंतर बोळक्यामध्ये शिल्लक राहिलेलं जे काही थोडंफार दूध असतं ते आपण या तांदळाच्या खिरीमध्ये मिसळून द्यायचं व रथसप्तमी पूजेचा हा प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. व्रतकर्त्या महिलांनी देखील सुरुवातीला ही खीर खाऊनच उपवास सोडावा व त्यानंतर बाकी पदार्थ देखील त्या महिला जेवणामध्ये खाऊ शकतात. निरोगी आरोग्य, सूर्यासारखं अलौकिक तेज, कामामध्ये यशप्राप्ती तसेच संतती सुख अशा विविध इच्छापूर्ती होण्यासाठी रथसप्तमीची पूजा आणि व्रत केलं जातं. या दिवशी हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. आपण मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू करत असतो. तर ज्या महिलांनी अद्याप हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला नाही किंवा काही कारणांमुळे तुमचं हळदी कुंकू करणं राहून गेलं असेल तर रथसप्तमी हा शेवटचा दिवस, त्यामुळे आठवणीने हळदी कुंकू करा. आणि तुम्हाला महिला बोलावून हळदी कुंकू करायचं नसेल तर तुम्ही घरातल्या घरात तुमच्या घरात ज्या महिला असतात त्यांच्या समवेत हळदी कुंकू करू शकता किंवा देवघरामध्ये ज्या देवींच्या मूर्ती असतात किंवा तुळशी माता आपली असते तर तीसुद्धा सौभाग्यदायिनी आहे, तर त्यांना हळदी कुंकू तुम्ही वाहू शकता. या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आदित्य रानुबाईची कथा जरूर वाचावी किंवा तुम्ही ती कुणाला तरी जरूर सांगावी, जी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ज्यांना ती कथा उपलब्ध होणार नाही त्यांना मी 5 शब्दांची आदित्य रानुबाईची कहाणी सांगते. जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानुबाई शहाणी, ऐका सूर्यदेवा ही 5 शब्दांची तुमची कहाणी. तर सूर्यदेवांची म्हणजेच आदित्य रानुबाईची ही कहाणी ऐकल्यामुळेच सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देखील देतात. मांडलेली ही रथसप्तमीची पूजा दुसऱ्या दिवशी विसर्जन करावी किंवा उचलून घ्यावी. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची संपूर्ण माहिती सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.